नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे UDIDबद्दल खूप मोठी अपडेट आलेली आहे. जेवढे पण भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिव्यांग आहे त्यांना UDID ही बंधनकारक आता होणार आहे. कारण की ही महाराष्ट्र सरकार यांनी आपल्याला एक GR पाठवला आहे. त्यामध्ये कोणत्या पण योजना असेल दिव्यांगाबद्दल, त्यामध्ये आता सर्वांना UDID card हे हवेच आहे. त्याबद्दलच आज आपण GR बघणार आहे. तो GR आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, केंद्र शासनाच्या धर्तीवर दिव्यांगत्वासंदर्भातील सर्व लाभ मिळण्यासाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी कार्ड म्हणजे UDID card बंधनकारक करण्याबाबत हा आपला GR दिलेला आहे, महाराष्ट्र सरकार यांनी दिलेला आहे. आता आपण प्रस्तावना बघूया. केंद्र शासनाच्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016ची राज्यात प्रभावी अंमलबजावणीच्या दृष्टीने 21 प्रकारच्या दिव्यांगत्व प्रकारावरील दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र उपलब्ध व्हावीत यासाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेले मार्गदर्शन तत्त्वे, कार्यपद्धत व अपील पद्धत याबद्दल सविस्तर सूचना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे 2016मध्ये जे केंद्र सरकारने 21 प्रकारच्या डिसेबिलिटी केल्या त्या सर्व आरोग्य विभागाला त्यांनी सांगून ठेवलं आहे 2018मध्ये. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिक मंत्रालय दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या दिनांक 3 मार्च 2023च्या कार्यालयीन ज्ञानाकडून दिव्यांगांसाठी विविध योजना लाभ मिळवण्यासाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card अनिवार्य करण्यात आलेले आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं आहे की शासनाच्या ज्या पण तुम्हाला योजना लागेल त्यासाठी आता UDID card अनिवार्य केलेले आहे. तसेच दिव्यांग कल्याण विभागाच्या दिनांक 8 मार्च 2023च्या परिपत्रकान्वये दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्व प्रमाणपत्र वितरण करण्याच्या प्रक्रियेस गतिमानास येण्यात व केंद्र शासनामार्फत प्रमाणपत्र वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card देण्याच्या विशेष मोहिमेस दिनांक 30 जून 2023पर्यंत मुदतवाढ ठेवण्यात आली होती. म्हणजे ती महाराष्ट्र शासनाने दिली असेल ते आता UDID म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र तुम्हाला चालणार नाही. आता तुम्हाला केंद्र शासनाचं एक UDID card तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर UDID कार्डचा फॉर्म भरता येत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. सबब केंद्र किंवा राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या दिव्यांगाच्या विविध योजनेचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील दिव्यांगासाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card अनिवार्य करण्यासंदर्भात सविस्तर सूचना निर्गमित करण्यात बाब शासनाच्या विचारात होती.
केंद्र किंवा राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या दिव्यांगांसाठीच्या विविध योजना, नोकरीमधील आरक्षण, पदोन्नती, सवलती इत्यादीचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील दिव्यांगांसाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card अनिवार्य करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे सविस्तर सूचना निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजे त्यांनी आता आपल्याला एक सूचना दिली आहे UDIDबद्दल, तेच UDID card आपण सांगणार आहे. केंद्र किंवा राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या दिव्यांगासाठीच्या विविध योजना, सवलती इत्यादीचा लाभ मिळण्यासाठी राज्यातील दिव्यांगासाठी वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card अनिवार्य करण्यात येत असून ज्या दिव्यांगाकडे कोणतेही दिव्यांगत्व प्रमाणपत्र नाही त्यांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयान्वये भविष्यात वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या येणाऱ्या वैद्यकीय महामंडळात दिव्यांगत्व प्रमाणपत्र व वैश्विक ओळखपत्र UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. म्हणजे त्यांनी 2018मध्ये सर्व आरोग्य विभागाला सांगितलं होतं की तुम्ही दिव्यांगांना UDID card हे द्या आणि शासनाने विविध ठिकाणी त्यांचे स्टॉल देऊन त्यांनी पण आपल्याला UDID card हे दिलेलेच आहे. 2 नंबरचा, ज्या दिव्यांग व्यक्तीकडे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी शासनाने नेमून दिलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या दिव्यांगत्व प्रमाणपत्र आहे, त्यांनी उक्त शासन निर्णयान्वये स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय महामंडळातर्फे दिव्यांगत्व प्रमाणपत्र वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य आहे. वैश्विक ओळखपत्र म्हणजे UDID card प्राप्त करून घेण्यासाठी नोंदणी केल्यावर प्रत्यक्षात सदर ओळखपत्र प्राप्त होईपर्यंतच्या कालावधीसाठी संबंधित दिव्यांग व्यक्तींना दिव्यांगत्वाच्या सवलती, योजना यांचा लाभ घेण्यास यांच्याकडे असलेले दिव्यांगत्व प्रमाणपत्रासोबत वैश्विक ओळखपत्राचे नाव नोंदणी क्रमांक म्हणजे एनरोलमेंट नंबर सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, जे पण दिव्यांग व्यक्ती आहे त्यांना आता जर त्यांनी नवीन काढलं तर त्यांना थोडा वेळ लागू शकतो, 15 दिवस किंवा महिनाभर, पण त्यांच्याकडे एक एनरोलमेंट नंबर असतो, तो एनरोलमेंट नंबर त्यांना देणे आवश्यक राहील. कोणची पण स्कीम घेण्यात असेल तर त्यांना एनरोलमेंट नंबर देण्यात येईल. 3 नंबर आहे, ज्या दिव्यांग व्यक्तीकडे शासनाने वेळोवेळी नमूद दिलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेली दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र नसेल, तथापि त्यांच्याकडे शासकीय रुग्णालयातून दिलेले अन्य वैद्यकीय प्रमाणपत्र असेल व त्या आधारे जर ते दिव्यांगत्वासाठी सवलतीच्या योजनेचा लाभ घेत असतील तर अशा दिव्यांग व्यक्तींना सदर शासनाच्या परिपत्रकाच्या दिनांकापासून एका वर्षाच्या मुदतीत सार्वजनिक योजना विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार भविष्यात वेळोवेळी स्थापन करण्यात आलेल्या येणाऱ्या वैद्यकीय महामंडळानुसार दिव्यांगत्व प्रमाणपत्र, वैश्विक ओळखपत्र, UDID card प्राप्त करून घेणे अनिवार्य राहील. जे दिव्यांग व्यक्ती उक्त मुदतीनुसार सदर प्रमाणपत्र प्राप्त करून घेणार नाहीत ते दिव्यांगत्वाचे सवलती, योजना इत्यादी लाभ मिळणार नाही. आता त्यांनी इथं तुम्हाला साफ सांगितलं आहे की तुमच्याकडे जर दिव्यांगाचे प्रमाणपत्र जुने असेल तर त्यांना तुम्ही नवीन करून घ्या, कारण की आतापासून तुम्हाला यामध्ये दिव्यांगासाठी कोणताच लाभ मिळणार नाही. तुमच्याकडे UDID card तुम्ही काढून घ्यावे. त्यांनी तुम्हाला दुसरी पण अट सांगितली आहे, तुम्ही UDID card काढले आणि तुमच्याजवळ व त्या UDID कार्डमधला एक इन्व्हर्टमेंट नंबर असते तो पण दिला तर चालेल. आणि तुम्हाला इथं सप्प सांगितलं आहे तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व मंत्रालय विभागाने त्यांचे प्रशासकीय नियंत्रणाखाली सर्व विभाग कार्यालयाचे त्याचप्रमाणे सर्व स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सूचित करण्यात येते की त्यांनी उक्त सूचना त्यांचे नियंत्रणाखाली संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांना द्याव्यात, तसेच त्यांच्याकडून सदर सूचनांचे काटेकोरपणे पालन व्हावे असल्यास खातरजमा करण्यात यावी. म्हणजे आता यांनी सगळे मंत्री लोक असतात त्यांनी सर्व जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या याच्यामध्ये सर्वांना सांगून द्यावे की आता तुम्ही जे जुनं तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र होतं ते आता चालणार नाही, तुम्हाला नवीन प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. तसेच आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना सूचित करण्यात येते की सदर सूचना राज्यातील सर्व दिव्यांग व्यक्तींच्या निदर्शनास आणण्यास दृष्टीने त्यांनी या परिपत्रकास उचित प्रसिद्धी देण्यात कारवाई करावी. म्हणजे आता ते पुण्यामध्ये दिव्यांग कल्याण विभाग आहे त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही ही GR बा प्रत्येक दिव्यांगापर्यंत पाठवून द्यावा. आणि हा GR तुम्हाला www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि त्यांचा इन्व्हॉल्वमेंट नंबर पण इथं दिलेला आहे. हा डिजिटल स्वाक्षरीने निर्गमित करण्यात आला आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. आणि मित्रांनो, तुम्ही UDID card नक्की जरूर काढा, कारण की तुम्हाला खूप गरज आहे या UDID कार्डची, कारण की तुम्हाला यानंतर कोणताच फायदा यामध्ये मिळणार नाही आहे. म्हणून सर्वांनी UDID card काढून घ्यावे. आणि मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कोणता दिव्यांग मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद मित्रांनो.